Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आपल्या लाडक्या पांडुरंगाला भेटण्यासाठी इसवी सन सतराव्या शतकापासून श्री संत शेकोबा दादांची जिहे ते शिरसवडी ते पंढरपूर असा पायी दिंडी पालखी सोहळा अखंडपणे आषाढी वारीनिमित्त जात आहे. आजही वडूज इथं महाप्रसाद घेण्यासाठी या पालखी दिंडी सोहळा काही वेळ विसावला. सोहळ्यातील शेकडो वारकरी माता भगिनींनी जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषात मांडवे पंढरपूरकडे प्रस्थान केले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्रातील अनेक संतांच्या पैकी एक संत म्हणजे संत शेकोबा दादा. सतराव्या शतकापासून ही परंपरा चालू आहे आणि सतराव्या शतकापासून या रूटवरती गाडगेनाथ महाराज कोळे, कराड कोळे आणि आमचे शेकोबा दादा सिरसवडीवर हे त्यावेळेपासून नित्यानं आतापर्यंत या दिंडीची परंपरा चालू आहे. आणि त्याच पद्धतीनं ही दिंडी अनेक वर्षापासून ब्याऐंशी गावांचा जो समूह आहे तो ब्याऐंशी गावांचा समूह चालत असतो आणि ही परंपरा कायम टिकवून ठेवलेली आहे.
आजचा हा दिंडी सोहळा श्री संत शेकोदादा ज्यांचा जन्मगाव पडळ आणि समाधीस्थळ शिरसवडी, संपदी सोहळा नावडे मनाला लागला टगळा पंढरा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी येई. खरं तर जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रात या देशावर अधर्माचं संकट आलं तेव्हा तेव्हा याच मायभूमीनं आपल्या कुशीत असंख्य तेजस्वी फुले निर्माण केली. ते फुले नव्हते वारकरी संत हो, ती होती धर्मवेडी मुलं. आणि त्यांनी याच देशामध्ये धर्माचे अशी काही ख्याती पसरवली की आजही या भूमीला कान लावला तर कानाची कुरवंटी करून टाकणाऱ्या असंख्य अशा महासंत महान अशा संतांची नावं ऐकायला मिळतील. आणि याच साताऱ्याच्या खटाव तालुक्याच्या भूमीमध्ये अग्रगण्य नाव जे ज्यांचं येईल ते आमचे श्री संत शेकोबादादा. खरं तर आम्हाला अभिमान वाटतो की संत शेकोबादादा हे आमच्या गावचे आहेत आणि आमच्या खटाव तालुक्यातील आहेत. आणि हा दिंडी सोहळा अनेक वर्ष झालं निरंतरपणे चालू आहे आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा दिंडी सोहळा अविरत सुरू जाईल राहील एवढी इच्छा बाळगतो.
रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी.
रामकृष्ण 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 हरी.
हरी. आषाढी कार्तिकी विसरू नका मज.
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 सांगतसे गुज पांडुरंग.
सांगतसे गुज पांडुरंग.
सांगतसे
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.